नमस्कार, मी कल्पना. चला नवीन एक रेसिपी बनवून दाखवणार आहे, ती पण मुलांना आवडेल अशी. आता इथे बघा, साबुदाण्याच्या पापड्या बनवायचे आपल्याला, त्या पण कलरच्या. मुलं खरंच आवडीने खातात आणि काहीतरी वेगळं असं. चला, खूप छान होतात, तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि कंटिन्यू बघा. इथे बघा, रात्रीच साबुदाणा मी भिजत ठेवला होता आणि अगदी साबुदाण्याच्या वरती ना अर्धा इंचच पाणी ठेवलं होतं. साबुदाणा आपला एकदम मोकळा मोकळा झाला पाहिजे, अजिबात पाणी नाही राहिलं पाहिजे. आता त्याच्यानंतर आपल्याला आहे ना, हे बघा इथे साबुदाणा दाखवते तुम्हाला, छान भिजला पण पाहिजे. हे बघा आतमध्ये पण. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार, थोडंच घालायचं आहे मीठ, वाळल्यानंतर पदार्थ हा खारट होऊ शकतो. चला मीठ घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी तीन प्लेटा घेणार आहे, त्याच्यामध्ये मी थोडा थोडा साबुदाणा काढून घेणार आहे आणि थोडासा व्हाईट आहे ना वेगळाच ठेवणार आहे. आता याच्यामध्ये मी कलर घालणार आहे. आता तुम्हाला उपवासाला कलर खायचा नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण व्हाईट आहे आपल्याकडे तो तुम्ही खाऊ शकता, पण हा कलरचा मुलांना तुम्ही देऊ शकता. तीन कलर घातलेले, हिरवा, लाल आणि पिवळा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चला, आणि इथे बघा व्हाईट आहे थोडासा, तो पण मी बाजूला ठेवलेला आहे, म्हणजे चार मी प्रकार करणार आहे. आता एक चाळणी घेतलेली आहे, त्याच्यावर आपल्याला एक ताट ठेवून घ्यायचं आहे आणि त्या ताटावरती आता इथे मी बांगड्या घेतलेल्या आहे. त्या बांगड्या आहे ना स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि हे बांगडी ठेवण्याचं कारण म्हणजे फक्त आपली पापडी गोलाकार येते म्हणून, बाकी काही नाही. एक एक चमचा साबुदाणा याच्यावरती घालून घ्यायचा आहे. आता एक एक कलरच्या मी अशा ताटावरती ठेवून घेते. त्याच्यानंतर आपल्याला बांगडी काढून घ्यायची. हे बघा, चला सहज निघते ती आणि ताटाला अजिबात तेल लावलेलं वगैरे नाही मी. चला आता आपण पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता ही चाळणी आपल्याला पातेल्यावर ठेवायची आहे फक्त तीन मिनिटासाठी. मोठं झाकण ठेवलेलं आहे आणि गॅस आपल्याला तीन मिनिटासाठी मोठा ठेवायचा आहे. तोपर्यंत दुसऱ्या ताटामध्ये बघा मी बनवून घेतलेले आहे. चला हे ताट काढून घ्यायचं, दुसरं ताट आपल्याला ठेवून घ्यायचं. असेच मी सगळे कलरचे बघा वेगवेगळ्या ताटांमध्ये करून घेतलेल्या आहे पापड्या. त्याच्यानंतर अर्धा तास आहे ना मी घरामध्येच पंख्याखाली सुकून घेतल्या. आता आपल्याला त्या उलटणीना हे बघा अशा उलट्या करून घ्यायच्या. आता इथे लगेच तुम्ही गरम असताना उलट्या केल्या ना तर त्या निघायच्या नाही, कारण का साबुदाणा पहिले चिकट असतो म्हणून. हे बघा आता ह्या ताटामध्येच मी तसेच ठेवल्या त्या. आता पूर्ण जेवढ्या होत्या ना तेवढ्या मी हे बघा उलट्या करून घेतलेल्या आहे, जेवढ्या कलरच्या केल्या तेवढ्या. हे बघा आता इथे बघा ज्या व्हाईट होत्या ना त्या पण मी एक ताटामध्ये करून घेतलेल्या आहे, त्या पण उलट्या केल्या. हे बघा आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दोन ते तीन दिवस कडकडीत अशा उन्हामध्ये ह्या पापड्या वाळून घ्यायच्या. चला आता मी वाळून घेते, पुढे तुम्हाला दाखवते. इथे बघा पापड्या छान अशा दोन दिवस कडकडीत उन्हात वाळून घेतलेल्या आहे. सुंदर कलर आलेला आहे, बघू शकता. आणि खरंच मुलं आवडीने खातील, काहीतरी वेगळं असं. आणि आता इथे बघा, चला आपण आता तळून बघू किती फुलते ते तुमच्यासोबत मी दाखवते. आता इथे बघा कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, व्हाईट कलरची आहे ती पहिल्यांदा घालून घेतलेली आहे. आणि हे बघा आपल्याला आहे ना अशी ती थोडीशी ना हलवायची, ती इकडे तिकडे करायची म्हणजे ती छान फुलते. हे बघा बघू शकता खूप छान झालेले आहे. आणि वाफेवरची जी वस्तू आपण बनवतो ना ती खरंच खूप छान होते. बघू शकता इथे बघा व्हाईट कलरची खूप मस्त झालेली आहे. दुसरी पण आपण बघू. फक्त आपल्याला आहे ना तीन मिनिटासाठीच वाफ द्यायची आहे, जास्त पण नाही वाफवायची. हे बघा गॅस आपल्याला मोठा ठेवायचा. काही टिप्स फक्त लक्षात ठेवा तुम्ही आणि करून बघा, खूप छान झाल्या त्या खरंच. चला इथे बघा दोन तीन कलर होते तेवढे पण मी चार कलरच्या तळून घेतलेले आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर खरंच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. चला याच्यानंतर पण आपली काहीतरी अशीच वाळवणीची रेसिपी येणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच मनापासून तुमचे खूप खूप धन्यवाद.